नमस्कार. बालभारती कथा विश्व. मोर. मोर हा सुंदर व रुबाबदार पक्षी आहे. त्याला मोहक रंगाची लांब पिसे असतात. पिसांवर हिरव्या निळ्या रंगाचे डोळे असतात. त्याभोवती तांबूस रंगाची किनार असते. मोराची पिसे सगळ्यांना फार आवडतात. मोराचे शरीर करड्या रंगाचे असते. त्याच्या डोक्यावर एक लांब तुरा असतो. तो मुकुटासारखा दिसतो. मोराला पक्ष्याचा राजा म्हणतात. तो आपला राष्ट्रीय पक्षी आहे. आकाशात मेघ आले की मोराला आनंद होतो. तो पिसारा फुलवून नाचू लागतो. मोर नाचायला लागला की लांडोरही नाचते. मोराच्या मादीला लांडोर म्हणतात. ती मोरापेक्षा आकाराने लहान असते. तिचा रंग तपकिरी असतो. तिच्या गळ्याजवळ मात्र हिरवा रंग चकाकतो. मोर जंगलाच्या जवळपास राहतो. रात्री झाडांवर झोपतो. चरण्यासाठी मोकळ्या प्रदेशात सकाळी व संध्याकाळी फिरतो. तो मियाव मियाव असे ओरडतो. सगळे रान दणाणून सोडतो. मोराचे घरटे झुडपात असते. ते एक खड्डाच असतो. तो वाळलेल्या काड्या आणि पाने यांनी झाकलेला असतो. दाणे, कंदमुळे, कोवळ्या वनस्पती, किडे, साप वगैरे त्यांचे अन्न आहे. मोराचे डोळे व कान खूप तिखट असतात. त्यामुळे त्याला पकडणे कठीण जाते. थोडा जरी संशय आला तरी तो झुडपात लपून बसतो. त्याच्यावर हल्ला झाला तो कर्कश ओरडतो. पंखांची फडफड करत बाणासारखा सरळ उडतो. मोराची चित्रे आणि गाणी सगळ्यांना आवडतात. नाच रे मोरा आंब्याच्या बनात हे सुंदर गाणे तर मुलांना वेड लावते. ह्या कथेत आपण मोर, आपला राष्ट्रीय पक्षी, मोराचं वर्णन खूप छान पद्धतीने बघितले. ही कथा कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.